Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
नायगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष सौ मीनाताई सुरेश पाटील कल्याण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर माजी आमदार वसंतराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतमधील सतरा असलेल्या नगरसेवकांनी बिनविरोधपणे सौ अर्चना संजय चव्हाण यांची नगराध्यक्षपदी निवड केली. ही निवड प्रक्रियाचे उपजिल्हाधिकारी सचिन गिरी व तहसीलदार तथा मुख्य अधिकारी मंजुषा भगत यांनी काम पाहिले असून यावेळी माजी आमदार वसंतराव चव्हाण यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्ष अर्चना चव्हाण यांचे स्वागत करून शुभेच्छा दिले. नायगाव नगरपंचायतमधील सर्वच विद्यमान नगरसेवकांनी ठरवल्याप्रमाणे मीनाताई सुरेश पाटील कल्याण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर नगराध्यक्षपदी सौ अर्चना संजय चव्हाण यांची निवड प्रक्रिया अतिशय शांततेत व पारदर्शकपणे पार पडली आहे. उपनगराध्यक्ष तथा युवा नेते विजय पाटील चव्हाण यासह सर्वच नगरसेवकांनी आपल्या विविध वार्डातील विकास कामाला गती दिलेली आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ अर्चना संजय चव्हाण यांनी देखील पारदर्शकपणे विकास कामे पार पडतील अशी शहरातील नागरिकांची अपेक्षा आहे. ही निवड प्रक्रिया झाल्यानंतर अनेकांनी धनगराची नगराध्यक्ष सौ अर्चना संजय चव्हाण यांचा सन्मान करून शुभेच्छा दिले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य माधवराव बेळगे, प्रथम नगराध्यक्ष प्रतिनिधी पंढरीनाथ भालेराव, नारायण जाधव, शरद भालेराव, विजय भालेराव, पांडू पाटील चव्हाण, रवींद्र भालेराव, गजानन कल्याण, हनुमंत बोईनवाड, विठ्ठल बेळगे, सुमन सोनकांबळे, सतीश लोकमनवार, माणिकपा चव्हाण, साईनाथ मेडेवार, सतीश मेडेवार, पवन गादेवार, राम मद्रेवार, साईनाथ वटमवार, साईनाथ चन्नावार, साईनाथ आलेवार, गंगाधर कोसकेवार यासह नगरपंचायत कार्यालयामधील सर्व अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी माधव बैलकवाड, नायगाव.
मी शरद दिगंबर भालेराव, माजी नगराध्यक्ष, नायगाव. सर्वप्रथम सांगायचं झालं तर दोन हजार पंधरामध्ये नायगाव नगरपंचायत उदयास आली आणि पहिलं जे सोडत होती ते अनुसूचित जमाती महिलांसाठी होते आणि पहिल्या नगराध्यक्षा सौभाग्यवती सुरेखाताई पंढरीनाथ भालेराव, त्याच्यानंतर दुसरे नगराध्यक्ष म्हणून श्री विजय दत्तात्रय भालेराव आणि तिसरे म्हणून मी शरद दिगंबर भालेराव होतो. सन्माननीय आमदार वसंतरावजी पाटील चव्हाण यांचं ध्येयच होतं की सर्व जातीला किंवा सर्व कार्यकर्त्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून सर्वांना ह्या पदावर, नगराध्यक्ष पदावर बसविण्याचं काम सन्माननीय आमचे नेते वसंतरावजी चव्हाण व विजय पाटील चव्हाण यांनी केलेले आहे. आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये सर्वसाधारण महिला सोडत निघाली. सोडत निघाल्याच्या नंतर सर्वप्रथम पहिले नगराध्यक्ष सौभाग्यवती दुसऱ्या टर्ममध्ये गीताताई नारायण पाटील जाधव, नंतर दुसऱ्या दहा दहा महिन्याचं ठरलं होतं, त्याच्यामध्ये मीनाताई सुरेश पाटील कल्याण आणि आता विद्यमान नगरसेवक नगरसेवक तथा आता नगराध्यक्ष श्रीमान अर्चनाताई सौभाग्यवती अर्चनाताई संजय पाटील चव्हाण यांना न्याय देण्यात आला. विकासाचं म्हणलं तर गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुद्धा भरपूर कामं झाले. घरकुलाचे असू द्या, नाल्याचे असू द्या, रस्त्याचे विकासात्मक बाबतीमध्ये नायगाव नगरपंचायत नांदेड जिल्ह्यामध्ये प्रथमतः प्रथम क्रमांकावर अस असलं म्हणलं तरी योग्य ठरणार आहे.
सर्वांना माझ उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. मी अर्चना संजय चव्हाण. आपल्या आपल्या एवढ्या मोठ्या नायगाव शहरात अध्यक्षपद भूषवता आलं त्याबद्दल सर्वांचे आभार. माझ माजी आमदार वसंतरावजी पाटील चव्हाण साहेब व उपनगराध्यक्ष विजय पाटील चव्हाण साहेब यांच्या आद यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्षपद भूषवता आलं आलं व माझे आमचे सर्वांचे नेते वसंतरावजी पाटील चव्हाण साहेब यांचा मी मनापासून आभार व्यक्त करते व पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.